आत्ता तुम्ही घर्षणामुळे किंवा वेअर अँड टेअरमुळे होणाऱ्या गुडघेदुखीबद्दल सांगितलं. ते सोडून अजून कुठल्या कारणांमुळे वयस्कर लोकांमध्ये पेन, गुडघेदुखी सुरू होऊ शकते?
अजून पण बरीच कारणं आहेत डॉक्टर सौरभ. खास करून उतरवयात गुडघेदुखी होते कारण त्याच्यात काही प्रमाणात मसल लॉस होतो. मसलचा जो एक मास पाहिजे असतो तो कमी होतो, सार्कोपिनिया ज्याला म्हणतो, किंवा हाडात कॅल्शियम कमी होतं, कॅल्शियमचा साठा कमी होतो आणि त्याच्यामुळे पण गुडघेदुखी होऊ शकते. अजून एक कारण म्हणजे की गुडघ्यात जे काही मिनिस्कस, लिगामेंट हे जे भाग असतात त्याची एक टेन्साईल स्ट्रेंथ असते, त्याला एक प्रमाणाची इलॅस्टिसिटी असते, ती कमी होते आणि त्यामुळे मिनिस्कस, कार्टिलेज, लिगामेंट्स हे लवकर डॅमेज होऊ शकतात. उतरवयात त्यांना जास्त लोड न देताही ते डॅमेज होऊ शकतात. यंग ह्याच्यात त्यांना तुम्ही पडला, खेळला, गुडघा फिरला तरी काही होत नाही, कारण त्यांची टेन्साईल स्ट्रेंथ जास्त असते. उतरवयात again because of physiological changes ती स्ट्रेंथ कमी होते आणि थोडं जरी गुडघा फिरला किंवा काही नाही निमित्त झालं, मी फक्त बसमधून उतरत होतो आणि तो गुडघा फिरला किंवा गाडीतून पाय थोडासा अडकला आणि निमित्त झालं आणि गुडघा दुखला. कमी वयात कधीच ह्या कारणांमुळे तुमचे गुडघे दुखणार नाहीत, पण 55-60 उतर वयात थोडंसं वयस्कर अजून एज असेल तर नक्कीच ह्या गोष्टी दुखापतीमुळे पण होऊ शकतात. आणि शेवटचं कारण म्हणजे लॅक ऑफ प्रॉपर डाएट. समजा काही घटक आपल्याला प्रोटीन्स पाहिजेत, मिनरल्स पाहिजेत, कॅल्शियम पाहिजेत, ते जर कमी असतील आणि मग उतरवयात त्याचे इफेक्ट्स जास्त आहेत. यंग एजमध्ये बॉडी बॅलन्स होते, टॉलरेट होते, कारण बॉडीला तेवढी एक फ्लेक्झिबिलिटी किंवा ॲजिलिटी, ॲबिलिटी असते. उतरवयात ती ॲबिलिटी, ॲजिलिटी, फ्लेक्झिबिलिटी कमी होते आणि लगेचच मग गुडघेदुखी चालू होऊ शकते.
ओके.